चला येऊ काका, चला काकी येतो, येईन परत मी. चला. तर हे होतं आपलं दिवेआगार आणि दिवेआगारमधलं सदाफुली पर्यटन निवास. तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आलो होतो दिवेआगारला आणि एक दिवस थांबून आता आपण जातो परत ठाण्याला. आज तारीख आहे तशी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. तर पहिला आहे ना आपण दिवेआगारमधून बाहेर पडूया. गाडीमध्ये फ्यूल तर आहे एवढं की माणगाव, माणगावच्या पुढे पण जाईल. तर आता नाश्ता तर थोडासा आहे ना, आता थोडासा चहाची गरज आहे मला. आज आजचं वातावरण सही झालं आहे कालपेक्षा. आणि कुत्रे साईड ए बारक्या, आज जर टाइमलॅप्स घेतले असते ना एक नंबर आले असते, पण आज आता वेळ नाही आहे, कारण आपल्या दुपारपर्यंत पोचायचं आहे ठाण्याला आणि संध्याकाळी आपल्याला एका कार्यक्रमाला पण जायचं आहे. तर संध्याकाळी कार्यक्रम आहे, तो पण आपल्याला अटेंड करायचा आहे. तर त्यासाठी आपण दुपार ट्राय करू की दुपारपर्यंत ठाण्याला पोचायचं आणि गेल्या गेल्या आपल्याला एडिटला पण बसायचं आहे ठाण्याला आज. तर भूक तर आता काही एवढी लागलेली नाही आहे मला, तर इथे खाऊ की माणगावला हा प्रश्न पडला आहे. तर इथे खात बसलो तर वेळ वाया जाईल, त्यापेक्षा बेटर आहे की माणगावला खात. हा तर आपला वडवली फाटा, इथे सगळे चहा नाश्त्याची सोय आहे, पण आज इथे थांबत नाही मी. आजचा नाश्ता माणगावला करू. आज की चाय माणगाव में पियेंगे. हे दिवेआगार बाजूचे गावातले रस्ते पण आहेत ना, एकदम पूर्ण हायवेसारखेच आहेत. तरी आजचे काही किलोमीटर वगैरे काही एवढं चेक नाही केलं, आप-, कारण आपलं हे मीटरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ट्रिप सेट होत नाही आहे. तर आहे ना कालच्या फक्त आपण ठाण्यावरून निघताना एक फोटो घेतलेला आपण कालच्या डिस्टन्सचा, किती किलोमीटर आपण निघालो होतो. तर आपल्या गाडीच्या आजचे जे किलोमीटर आहेत बत्तीस हजार दोनशे बत्तीस हजार तीनशे किलोमीटर होत आलेत गाडीचे आज. पेट्रोल तर आहे आता गाडीमध्ये, पेट्रोल तर आता इथे भरत नाही मी. पेट्रोल तर आता माणगावला जो आपण एच पीचा पेट्रोल पंप बघितलेला काल, तिकडे आपण पेट्रोल भरणार. आणि आता सगळ्यात मला खराब काय वाटतंय माहिती आहे का, हे बघा पायात दिसत असेल, पायात आपले शूज नाही आहेत.
त्यामुळे जर आज निवांत जायचं आहे, कारण कधी मी असं हे सँडल हे क्रॉक्सवरती आणि सँडलवरती कधी अशा राईड नाही केल्या आहेत. आणि काल असा प्रॉब्लेम झाला की आपल्या दोन्ही सँड दोन्ही शूजचे आपले सोल निघाले पा पावसात भिजून. कारण मी विचार केलेला माझ्याकडे एक जुने शूज पडले होते, ते वापरत नव्हते, ते वापरेल, आणि बघतो काय राईडमध्ये दोन्ही एक एकाचा सोल निघाला, बघायला का दुसऱ्याचा पण निघाला. ओला अशी साडेसाती लागली. बोला ठीक आहे, मी जाऊ द्या, ते तिकडे ठेवून दिले आता. बोला जाऊ द्या, काय हरकत नाही, आजची जी राईड आहे ती निवांत करू एकदम. तर सकाळ सकाळचे रस्ते रिकामे आहेत, तर इथून थोडी गाडी खेचून घेऊया. एकदम माणगावला काय पोचलो, मग तिकडून आपण निवांत जाणार. माणगावला खरं तर मला वडापाव खायचा, जिथे मी नेहमी खातो, कारण मागच्या मागच्या राईडमध्ये आहे ना तो खायचा राहिला होता. कधी तिकडचा वडापाव आहे ना मी मिस नाही करत. यावेळी काय माहिती कसा काय मिस झाला. लोकेशन एवढे मस्त आलेत ना, तर इकडे ड्रोन असताना ड्रोन एक नंबर सीन झाला असता माहिती आहे का. ऋषीकडे ड्रोन आहे, पण त्याचा काहीतरी सॉफ्टवेअरचा इश्यू झाला आहे, त्यांनी फायरमेर काहीतरी अपडेट केला आहे, त्याच्यामुळे तो ड्रोन आता काय उडेनासा झाला आहे, जास्त हाईटवरती जात नाही तो ड्रोन. मला असं वाटतंय की हळूहळू थोडे ॲक्सेसरीज आणि गॅजेट्स वगैरे जमा केले पाहिजेत आता पुढच्या राईडसाठी, कारण आता प्लॅन तर होत आहेत, कंटिन्युटी तर आता करणारच आहे, त्यासाठी लागतीलच. खरं तर मला ना एका लॅपटॉपची गरज आहे सध्या तरी, कारण आपले हे जे व्हिडिओज आहेत ना ten eighty P sixty F P एसमध्ये रेकॉर्ड करतो ना आपण, त्या व्हिडिओची साईज एवढी होते की ते नंतर हे भारी पडत आहेत आपल्याला एक्सपोर्ट करायला, कारण एका राईडची जो डेटा आहे ना तो दोनशे जी बीच्या वरती जातो आहे. आणि दुसरं म्हणजे मेमरी कार्ड, मेमरी कार्ड्स मला वाढवायचे आहेत. सध्या तरी माझ्याकडे दोनच मेमरी कार्ड आहेत, एक two fifty six G B आणि एक आपला आहे one twenty eight G B. D J आयचं हे एक बेस्ट आहे की त्यामध्ये two fifty six G B max support करतो ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये. आता लेटेस्ट आहे त्यामध्ये मला आयडिया नाही किती सपोर्ट करेल. जरा थांबून आपल्याला आपली व्हिडिओची क्वालिटी चेक केली, व्हिडिओ अँगल वगैरे बरोबर आहे का आणि बरोबर रेकॉर्ड होते का, नाहीतर ते मागच्या सातारा व्हिडिओसारखं व्हायचं, तीन तासाची स्लो मोशन रेकॉर्ड. तर हा रोड जोपर्यंत खाली आहे ना तोपर्यंत जरा खेचून घेतो, माणगावपर्यंत लवकर पोचता येईल तेवढं लवकर पोचतो आणि आपण आपल्या लाडक्या मुंबई गोवा हायवेवरती एन एच सिक्स्टी सिक्सवरती कनेक्ट झाल्यावर पुढच्या गप्पा आणि पुढचे काय प्लॅन असतील ते आपण कंटिन्यू करूया. चला फायनली पोचले आपण माणगावला. येथे आता आपला वडापाववाला शोधायचा, कुठे गेला तो, बस स्टॉपच्या बाजूलाच आहे.
वडापाववाला वडापाववाला काकाने उघडलंय का दुकान? हो उघडलंय. चला नाश्ता करून घेतो आणि मग निघतो. चला तर आपलं पेट्रोल पण आता फिल करून झालंय. माणगावमधून पहिले बाहेर पडूया, कारण माणगावचे हे ना समोर इथे ओव्हरटेक खतरनाक करतात. चला तर सकाळच्या जवळपास पावणे दहा वाजत आलेत आणि आपण आहेत आता माणगावमध्ये. आपला पेट्रोल तर फुल करून झालंय. आता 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 आपण आहे टुवर्ड्स ठाण्याच्या दिशेने. आता कसं पावसाळा वगैरे सुरू झाला आहे ना, तर बरेच रायडर्स आता कोकणाच्या बाजूने दिसतील कोकण राईड करताना. हे बघा, आणि आपला फापड पसारा. चला आपला लाडका मुंबई गोवा हायवे आपला कनेक्ट झाला आहे. तर आपल्याला दोन आठवड्यापासून जे आपल्याला आजारपण वगैरे येत होतं ना, ते जरासं कुठेतरी रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. डोकं आहे ना आता शांत झालं आहे. सगळं काय डोकं शांत झालं आहे, पण सर्दी तिथेच आहे. सर्दी काय जायची नाही. दोन मिनटं काय जागेवर थांबलो, चटके मारायला लागले. आपले नी गाड्यांना खाली सारखे खाली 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 सरकत होते. बोला ते एकदा सेट करून घेतले झालं. ग्लव्स घातले आता, कारण गरमी आहे. तर आपल्याकडे एकच फक्त सेफ्टी नाही, ते म्हणजे पायाची. चप्पलवरती आज राईड करतोय आपण बेशरमसारखे. काय करणार, शूज फाटले तर आता ऑप्शन नव्हता माझ्याकडे. ते चिटक ते चिटकले पण नसते, कारण एवढा मोठा सोल होता आणि चिटकून चिटकून किती चिटकवणार, शेवटी ते निघणार. त्याच्यामुळे जाऊ दे, आज आपण आरामात जाऊया आपण ठाण्याला. तर आपल्याला आहे ना आपल्या किटमध्ये, रायडिंगच्या किटमध्ये आता आपल्याला ॲक्सेसरीज ॲड करायचे आहेत. सगळ्यात पहिले तर आपल्याला आपलं रायडिंग जो रायडिंगचा जो सेट आहे, आता आपल्याला आपल्याकडे हे जॅकेट तर आहे, ग्लव्ज आहेत, नी गार्ड पण आहेत, पण आता रायडिंग पॅन्ट आपल्याला घ्यायची आहे. ती आता आपण आहे ना आपण गणपतीनंतरच्या राईडला, म्हणजे पावसाळा झाल्यावरती, तेव्हा आपण रायडिंग पॅन्ट आपली इन्क्लूड करू. त्याआधी नी गार्डवरतीच काम चालू, कारण आत्ता बघा ना भरपूर काय, कारण पावसाळ्यात कसं एकदा रायडिंग पॅन्ट भिजली की संपला विषय. ते सुकवायची म्हणजे वेगळा ड्रायर घेऊन फिरावं लागेल त्यासाठी.
दुसरं म्हणजे आपले जे कॅमेराचं किट आहे ते ॲक्शन कॅमेरा आपल्याकडे एक आहे, तो इनफ आहे. फक्त त्याची बॅटरी साधारण बॅटरीच लागतील. जर कुठे बॅटरी मिळत असेल डी जे ॲक्शन थ्रीची तर आपण बॅटरीज घेऊ. मेमरी कार्ड घ्यायचं आहे आणि आपल्याला <clears throat> घ्यायचं आहे ते अजून लॅपटॉप, कारण आपला कंटेंट डिले नाही होणार. जर लॅपटॉप नवीन घ्यायचा झाला तर नवीन घेऊ, सेकंड हँड घ्यायचा झाला तर सेकंड हँड घेऊ. फक्त एडिटिंग होईल आणि ज्याची स्टोरेज जास्त असेल तो, नाहीतर आपल्याला एक्सटर्नल हार्ड डिस्क घ्यावी लागेल राईडचे व्हिडिओ स्टोअर करायला, कारण आपले व्हिडिओज आहेत तेच आपले दोनशे जी बी तीनशे जी बीचे असे साईजचे होतात व्हिडिओ एका राईडचे. तर हे झालं आपलं किट वाढवण्याचा विषय. दुसरा विषय म्हणजे आपला, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतं की आपले काही सबस्क्रायबर आहेत त्यांना आपल्यासोबत राईड करायची आहे, तर त्यासाठी पण मी आहे ना एक क्रायटेरिया ठेवणार आहे की आता आपला ऑलमोस्ट जो चॅनल आहे ना पाचशे सबस्क्रायबरच्या वरती गेला आहे, तर आपले हजार सबस्क्रायबर झाले ना तर तेव्हा आपण ती सबस्क्रायबर स्पेशल राईड ठेवू जवळपासची वन डेची, कारण लांबची कुठली नको, जवळपासची वन डे ठेवू, कारण सगळ्यांची गाठ भेट पण होईल, कोणाचे काय नवीन आयडियाज असतील, कोण क्रिएटर वगैरे असेल तर आपल्या त्या आयडियाज वगैरे त्या सगळ्या शेअर होतील एकमेकांशी, काहींचे नवीन काय प्लॅन वगैरे असतील ते डिस्कस होतील, कोणाचा काय नवीन एक्सपिरियन्स असेल, कोणाचे काय एक्सपिरियन्स असतील राईडबद्दल, ब्लॉग्सबद्दल, एडिटिंगबद्दल, ते आपण डिस्कस करू शकतो. ते आपला एक हज आपला हजार सबस्क्रायबरचा बेस पूर्ण झाल्यावरती, ठीक आहे. आणि आपल्या आधीच्या व्हिडिओजपासून ते आत्तापर्यंतच्या व्हिडिओजपर्यंत क्वालिटीमध्ये आणि आपल्या व्लॉगमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली आहे का नाही मला आयडिया नाही, तुम्हाला तुम्ही बघता तुम्हाला माहिती असेल. इम्प्रूव्हमेंट झाली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा इम्प्रूव्हमेंट झाली असेल तर, नसेल झाली तरी पण सांगा कमेंटमध्ये की अजून काय काय इम्प्रूव्ह करू शकतो. हे बघा ना, इथे आता ड्रोन शॉट घेतले असते ना किती भारी वाटलं असते ना. ऋषीने ड्रोन घेतला हा का, ऋषीने ड्रोन घेतलाय पण त्याचे उडवायचे वांदे तो, तो त्याचा जरा सॉफ्टवेअरचा इश्यू झालाय ना त्या कारणाने. ड्रोन ड्रोन असताना इथे एक नंबर शॉट असते हा का हायवेचे. या मला पण चेक करावं लागेल कुठे सेकंड हँड ड्रोन मिळतोय का ओएलएक्सवरती वगैरे. पण ओएलएक्सवरती जास्त करून असे फ्रॉड वगैरे असं इथे ड्रोन्स वगैरे फ्रॉड वगैरे खूप चाललं आहे ना, मग त्याच्या सेकंड हँड आहे ना भीती वाटते मग घ्यायला. घेईन तर चेक करूनच घेईन, घे घ्यायचा झाला तर. पण सध्या तरी आता ड्रोनची एवढी रिक्वायरमेंट नाही आहे आपल्याला. आपला बजेट राईडवरती आपला शिफ्ट होणार आहे सगळा.
आणि फोकस मी आता सध्या लॅपटॉपवरतीच करतोय. एक एडिटिंगसाठी आहे ना लॅपटॉप घेऊन टाकू, कारण बेटर राहील का कंटेंट त्याच्याने फास्ट माझा एडिट पण होईल, अपलोड पण करू शकतो पटकन फाय जी स्पीडने. फोकस आता लॅपटॉपवरती राहूया. तर एडिटिंगसाठी कुठला बजेटमध्ये लॅपटॉप असेल ना तर सजेस्ट करा मला, कारण आपल्याकडे डेस्कटॉप तर आहे, मला ऑलमोस्ट आयडिया तर आहे आपल्याला कुठला लॅपटॉप घ्यायचा आहे, तरी पण एडिटिंगसाठी अंडर फोर्टी थाउजंड, फोर्टी पण खूप झाला. तर एडिटिंगसाठी थर्टी थर्टी थाउजंड ते फोर्टी थाउजंडच्या बजेटमध्ये मला एक लॅपटॉप घ्यायचा आहे. तर त्यासाठी सजेस्ट करा भावांनो कुठला लॅपटॉप घेऊ ते. तर एकंदरीत आहे ना आपली जी शॉर्ट अँड सिम्पल राईड होती ना, मला तरी आवडली ही राईड. माझं फर्स्ट टाईमच असं होतं की मान्सूनमध्ये असं समुद्र ठिकाणी गेलो असेल. एकंदरीत द दर मला असं तर वाटतंय दर महिन्याला मला असं जायला पाहिजे कुठे ना कुठेतरी. मान्सूनमध्ये आधी कसं जेव्हा नवीन नवीन होतं तेव्हा मान्सून राईड आहे ना मी अवॉइड करायचो, कारण पावसामध्ये एक भीती असायची, जास्त पाऊस असला, रोड स्लिपरी असतील, रोड भयंकर, काय भयंकर आहे हे, हे बघ हे ऊन पडलंय बाहेर. आपल्या मुंबई ठाण्याला पाऊस आहे आई म्हणते, इकडे ऊन पडलंय, उन्हाळा आलाय. कोलाड आलं कोलाड, आणि कोलाडला आल्या आल्या ट्रॅफिक लय, हे डिवायडर आहेत ना इथे म्हणून. चला कोलाडची तरी ट्रॅफिक क्लिअर झाली, आता बोलू शकतो. आता कुठे जाऊन कंटेनर वगैरे दिसायला लागले, नाहीतर रस्त्यावरती गाड्या दिसत नव्हती आपल्याला. आता तो येताना जो थोडासा घाट सेक्शन लागतो ना तिथे वाटतं जरासा पाऊस असेल. रेनकोट तसा आपण बाहेरच ठेवला आहे, आला तर पटकन घालून घेऊ आपण. मग ठीक आहे, आपली अजून नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटरची राईड बाकी आहे अंदाजे, कारण आता काय मॅप वगैरे तर काय लावलं नाही आहे मी, आणि ही पहिली अशी राईड असेल ज्याला मी काय मॅप वगैरे यूज नाही केला आहे. बरं आहे ते मॅपची एक सवय नसेल ना, नाही तर सारखं सारखं चेक करा बरोबर जातोय का. आणि इकडे आणि आपल्या आजूबाजूचे रस्ते आहेत ना, आपल्या रायडर्स मंडळींना पाठ असलेच पाहिजेत. काय ते सारखं मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये लक्ष गेलं की आपलं परत ते सोशल मीडियावरती लक्ष जातं, सोशल मीडियावरती लक्ष गेलं परत ते चेक करा, हे तर त्यापासून लांब पळायला आपण जातो परत परत तिथेच. त्यापेक्षा रस्ते पाठ असलेलेच बरे. आता दिवेआगरच्या र-, आता बऱ्यापैकी कोकणातले रस्ते माहिती झाले, तर मॅप लावायची सध्या गरज नाही आहे मला. आणि पुढच्या अशा कुठल्या राईडला जायचं झालं, आता कसं महाड दापोलीपर्यंत मला माझ्या गावचे रस्ते आता पाठ झालेत.
असे मध्ये डिवायडर खात खड्डेवाले आले ना, झाला विषय मग. हा चला, आपला one of the favourite road कोकणातला आलाय. असे बाकीचे हायवे तर आहेत, पण आहे ना कोकणातला प्रत्येक असं काय काय ठिकाणचा पॅच आहे ना, हा आवडता झालाय माझा. चला, आपला घाट सेक्शन सुरू झालेला आहे. कालपर्यंत तरी इकडे पाऊस होता आणि आज जरा राईडसाठी पौष्टिक वातावरण वाटते आज असं वा. आणि आहे ना कोकणामध्ये अशा वातावरणात राईड करायला मजा येते. पाऊस असला चालेल, पण असं जरा रोडवरती विजिबिलिटी असली ना तर राईड करायला अजून मजा येते, कारण आजूबाजूला ऑलरेडी हिरवळ तर झालेली आहे. पण पाऊस असला तर काय जरा कसे कपडे आणि जॅकेट वगैरे ओले होतात, बस अजून काही नाही. असं वातावरण असेल ना तर कोकणामध्ये राईड ही नेहमीच झाली पाहिजे आपली. आणि आता फु आता काही घरी शांत नाही बसणार आहे, पुढच्या राईडची प्लॅनिंग हे लगेच करायला घेणार आहे. आणि काय करू, कुठली राईड करू, कोकणातलीच राईड करू का? हा बघा ना व्ह्यू बघा ना भाई लोक, समोर बाहुबलीचा वॉटरफॉल वाटतोय तो. असे पाय पायामध्ये शूज नाही घातलेत ना तर थंड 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 असं वाटतंय पूर्ण. तर आता कुठे जाऊन आहे ना आपण राईड ही आपण स्टार्ट केली असेल, म्हणजे रायडिंगवाली लाईफ आपली स्टार्ट झाली असेल आता कुठे जाऊन. आपल्याला आहे ना अजून बरंच काय काय बघायचं बाकी आहे, बरंच काय बघायचं बाकी आहे, बरंच काय अनुभवायचं बाकी आहे, रायडिंगबद्दल नवीन नवीन शिकायचं बाकी आहे अजून. उश मी उशिरा जगायला सुरुवात केली असं तर म्हणता नाही येणार, कारण ट्रॅव्हल तर माझं आधीपासून सुरू होतंच. फक्त जे एक्सप्लोअर करायला ते आहे ना मी उशिरा सुरू केलं आहे, म्हणजे जे असं मेमरीज वगैरे बनवायला आहे ना ते मी उशिरा सुरू केलं असेल, कारण तेव्हा असं काय आयडिया नव्हती, गायडन्स करणारं फक्त यूट्यूब, तरी पण काय अकल डोक्यामध्ये काय शिरत नव्हतं कसं कसं करायचं. पण जेव्हा करायला घेतलं, सुरू केलं एकदाचं, तेव्हा कुठे जाऊन एक आयडिया आली की नवीन आयडिया स्वतःहून येत राहतात की हे करू शकतो आपण, हे असं पण करू शकतो, तसं पण करू शकतो, हे करून बघूया का, असं ॲड करून बघूया का, अशा नवीन नवीन आयडियाज आहे ना येत गेल्या मला. तर आहे ना बरेच रायडर्स दिसतात जाताना आणि सगळ्यांच्या अशा एवढ्या भारी भक्कम गाड्या आहेत ना, तर बी एम डब्ल्यू सगळ्या ॲडव्हेंचर कॅटेगरी आहेत ना, टायगर, ट्रायम्फ, अजून K T M, K T M adventure, Dukes, सगळं भारी भक्कम गाड्या घेऊन चालले आहेत राईडला. आपल्याला असं काय नाही, आपण आपल्याकडे जे आहे त्याच्यात आपण समाधानी आहे. आपण आहे ना वेळ चेकच नाही केली रे. आपण जेव्हा माणगावला होतो तेव्हा पावणे दहा होत आलेले, आता काय माहिती किती वाजले असतील.
एवढं जाऊ काय करायचं आहे, आपण आपल्या वेळेत बरोबर असतो. किती पण आपल्याला उशीर वगैरे झालेला असतो ना, आपण आपल्या आपण डिस्टन्स आपला कव्हर करतो शेवटी. डिवायडरला खरंच कंटाळलं मी हा का इथल्या. कधी इकडचे ब्रिज बनतायत, डायरेक्ट ब्रिजने बायपास कधी होतोय रोड, असं व्हायला लागले. वडखळ नाका आला पण. अरे हो, आणि मला कळ मला एक आहे ना कळत नाही की आहे ना कुठल्या राईडला जात असेल ना मी, रस्ता आहे ना संपता संपत नाही हा का. आणि कुठल्या राईडवरून घरी जात असेल ना, कसेच हे लोकेशन जवळजवळ येत राहतात काय कळत नाही. आता हा बघ ना वडखळ नाका आला पण जवळ. हा काय समोर ब्रिज आहे वडखळ नाक्याचा. वडखळ आलं ना आपल्या अलिबागची राईड आठवते. हा बघा आय बटनमध्ये इथे अलिबाग, जे कोणी नवीन असेल जाऊन बघा. एकंदरीत आहे ना आपली ही राईड आहे ना दिवेआगारची वरती होती माझ्यासाठी, कारण पूर्ण रिलॅक्स झालो आहे का मी पूर्ण. माझी एवढे दिवस झोप बरोबर लागत नव्हती मला. इथे थोडा वेळ झोपलो झोप, पण झोपेचा शब्द असं आहे ना पूर्ण फ्रेश वाटते झोप. एवढा दिवस कुठे आपली झोप उडली होती ती आता कुठे शेड्यूल झाला झोपेचा बरोबर. आणि आता परत कामाला जाणार ना, परत झोपेचा शेड्यूल इकडे तिकडे होऊन जाणार आपला. काय नाही, काम आहे, करावं लागणारच आहे. तर आपलं हे ऑफिस, आपलं जॉब, आपली आवड, आपला ढोलताशा, आपला गणपती, आपलं घर दार, हे सगळं सांभाळत राईड करणं आहे ना म्हणजे मोठं चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी तरी. कारण आपल्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी सांभाळून आपण हे राईड करतो आहे. हे राईड म्हणजे आपली ही फिरण्याची आवड ती सांभाळतो आहे. नाही तर फिरायचं असलं मी तर बस, ट्रेन जे भेटेल त्यांनी पण फिरू शकतो. पण राईडने ना स्वतः गाडी चालवून जाणं ते एक वेगळा अनुभव आहे. आणि ह्याच्या आणि राईड करण्यामुळे ना एक कुठे ते असा एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो ना, तो मग तुमचं हे कॅरेक्टर बदलून जातं. कॉन्फिडन्स लेवल तर एवढा हाय होऊन जातो ना, असं वाटतं ज जगातलं कुठलं काम आहे ना ते इम्पॉसिबल वाटत नाही. आणि इंट्रोवर्टपणा एक जातो आपल्यातला. मोटोव्लॉगचा एक फायदा आहे की असं बोलता बोलता आहे ना ते गाणी ऐकण्यापेक्षा मोटोव्लॉग केलेला चांगला कधी पण. मी अजून तरी माझ्या हेल्मेटमध्ये ते अजून इंटरकॉम वगैरे काय असा प्रकार लावून घेतला नाही आहे. लावायचा आहे मला, जेव्हा ग्रुप राईड वगैरे असे असेल तेव्हा तो काम येतो. पण राईडच्या दरम्यान असे मोटोव्लॉगवरती बडबड केली ना, रस्ता कधी कापला जातो ना कळूनच येत नाही. जसं आता झालं, आता हे कर्नाळा पण जवळ आलं, समजलं नाही.
आणि बोलत बोलता बोलता ना हे माइंड जरा ॲक्टिव्ह राहतं. आई मुंबई इंडियन्सचा झेंडा, भाजीवाल्या काक्यांनी मुंबई, मच्छीवाल्या काकींनी मुंबई इंडियन्सचा झेंडा लावला आहे. दिलसे एम आय. तर आपलं घर आहे ना अजून दीड तासावरती आहे. आता इथून पनवेल, पनवेल झाला की परत एक तास मग आपलं ठाणे. आज आहे ना असं वाटतंय ना मी डिस्टन्स लवकर लवकर कवर केलं आहे, कारण बघा कर्नाळा पण आला आपला. हा फ्लायओव्हर लागला आणि समोर बिल्डिंग दिसायला लागली, म्हणजे आपलं पनवेल शहर जवळ आलं आपलं. कुठेतरी थांबून टाईम चेक केला पाहिजे किती वाजलेत. बरेच जण आज राईडला चाललेत आणि आपण आज राईडवरून घरी चाललोय. आपला विषयच वेगळा आहे रे पूर्ण. कुठे गेले? चला तर मग भावांनो, आपलं पनवेल तर आता जवळ आलेलं आहे. तर ही व्हिडिओ काय मी ठाण्यापर्यंत खेचत नाही आहे, आपण आपली ही व्हिडिओ पनवेलमध्येच एंड करू. तर एकंदरीत ही होती आपली दिवेआगारची राईड. तर ही राईड तुम्हाला कशी वाटली या दोन्ही व्हिडिओ दिवेआगारच्या, ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओवरती जर नवीन आला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले आता ऑलमोस्ट पाचशे सबस्क्रायबर्सच्या वरती झालेले आहेत. तर एकंदरीत आपला सपोर्ट असाच राहू दे. आपल्याला आपले लवकरच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. चला मग या व्हिडिओपुरता एवढंच. मी तुम्हाला भेटेन आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम.